आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. शेअर करा, लाईक करा. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार मोठी भेट ही गेल्या अनेक वर्षापासूनची प्रलंबित मागणी होणार पूर्ण. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर येत आहे. जर तुम्ही राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी राज्य शासकीय सेवेत सरकारी कर्मचारी म्हणून सेवा बजावत असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. खरं तर सध्या स्थितीला संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणुकीची धामधूम पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल हा चार जून दोन हजार चोवीसला जाहीर होणार आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुका झाल्यात की लगेचच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. अशा परिस्थितीत लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आणि विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहितेची घोषणा होण्यापूर्वी राज्यातील शिंदे सरकार राज्य कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण करेल असा विश्वास व्यक्त होऊ लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत झाल्यानंतर लगेचच राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा तथा पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हा चार टक्क्यांनी वाढवला जाणार आहे. आम्ही सांगू इच्छितो की केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के एवढा करण्यात आला आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के एवढा केला जाणार आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू केली जाणार आहे. याबाबतचा निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेतला जाईल असे म्हटले जात आहे. तसेच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील दिली जाणार आहे. विशेष म्हणजे महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील वाढवले जाऊ शकते असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. नऊ मे दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत annual data entry miss data entry संदर्भातील करावयाचे कामकाज संदर्भात महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित आहे. ह्या व्यतिरिक्त माहे एप्रिल दोन हजार चोवीस महिन्याच्या अखेरीस पोर्टलवर भरावयाच्या monthly M I S data मे महिन्याच्या दिनांक पाचपर्यंत अद्ययावत करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले होते. तथापि सोबत जोडलेल्या माहितीनुसार अद्याप अनेक जिल्ह्याचे मंथली मिस डाटा एंट्री गांभीर्याने घेत नसल्याबाबत निदर्शनात येत आहे. शिक्षणाधिकारी यांना निर्देश देण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व शाळांची annual data entry monthly miss data entry अद्यापही पूर्ण न होण्याच्या कारणासह आपला स्वयंस्पष्ट खुलासा सदरची माहिती पूर्ण करून संचालनालय तेरा मे दोन हजार चोवीसपर्यंत सादर करावा, अन्यथा संबंधिताविरुद्ध उचित कारवाईचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास सादर करण्यात येईल असं याची गांभीर्याने नोंद घ्यावी.
शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांच्या हातून निघाले महत्त्वपूर्ण परिपत्रक.